नाही, त्यातला आकडा मी बघितलं तेव्हा पन्नास टक्के होता, आता किती झालाय मला नेमका माहीत नाही, पण काम असमाधानकारकच आहे. काही ठिकाणी कंत्राटदाराने बेजबाबदारपणे केलंय. तंत्रज्ञानाचं हे युग आहे, ए आयने तुम्हाला आकडे दिलेले आहेत. मुंबई महानगरपालिका आयुक्तांनी कारवाई त्या कंत्राटदारावर करावीच लागेल, एक भाग, आणि दुसऱ्या बाजूने पर्यायी व्यवस्था उभी करायला लागेल. स्वतः एकनाथ शिंदेजींनी राऊंड घेतला, त्याही वेळेला सात जून पर्यंत त्यांना आकडा आणि वेळ दिलेली आहे. एकाही मुंबईकराला त्रास होता कामा नये.
सर, हिंदमाताला प्रामुख्याने जर आपण पाहिलं तर सखल भाग आहे, पाणी दरवर्षी त्या ठिकाणी साचतं. मात्र या यावेळी जर आपण पाहिलं तर तिथले पंपिंग स्टेशन्सच नव्हतं किंवा तिथे ती कनेक्शनच जोडण्यात आलेले नव्हते. पाणी तुंबल्याचं कळाल्यानंतर तिथले मेन हॉल्स ओपन करण्यात आले आणि त्यानंतर तिथे जनरेटर आणून मग डिझेल भरलं जात होतं. इतका संथगती कारभार का होता?
नाही, कमिशनरची सर्वस्वी चूक आहे. या पद्धतीने आयुक्त खालच्या अधिकाऱ्यांवर सर्व सोपून विदेशात जात असतील तर आयुक्तांनाही सवाल आहे, तुम्ही काय थेम्स किंवा सीन नदीवर गेला होतात काय आदित्यजींनी उद्धवजींबरोबर? तुमच्या या ठिसाळ कारभारामुळे मुंबईकर समोर होतील का? जागरूक प्रतिनिधी म्हणून आम्ही सर्व ठिकाणी पोहोचलो, आजही पाठपुरावा करतो. आदित्यजींनी तर तोंडच उघडू नये, त्यांना प्रश्न विचारायचे असतील तर थेम्समध्ये पाणी का वाढलं त्याचे विचारावे.
सर, याला जोडून प्रश्न विचारतो, तुम्ही नालेसफाईवर बोलताय, मात्र मेट्रोच्या संदर्भात त्यांचा सवाल होता की इन्फ्रामॅन स्वतःला म्हणवणारे आता सीएम आणि बाकी सर्वजण कुठे गेलेले आहेत? कारण वरळी ज्याचं दोन आठवड्यापूर्वी ज्या मेट्रोचं ओपनिंग झालेलं होतं तिथे सुद्धा पाणी आपल्याला प्लॅटफॉर्मवरती पाहायला मिळतं.
मेट्रो सुरू झाली, पोटात दुखतंय का आदित्यजी तुमच्या?
हा, हो हो हो.
तुमच्या बोलण्याचा रोध आणि उपरोधिकपणा लोकांच्या समस्या दूर करण्यापेक्षा त्याच्यातला असुरी आनंद घेण्याचा जास्त दिसतोय. कधी आदित्य ठाकरे यांनी कन्स्ट्रक्टिव्ह सूचना केलेला आम्ही बघितलाच नाही. जी माहिती समोर आली आहे त्यामध्ये एम एम आर डी एक एम एम आर डी नाही, M M R C L यांनी सांगितलं आहे की जी युटिलिटी सर्व्हिसच्या बाबतीतलं बांधकाम ज्याचं काम चालू होतं तो बांधकामाचा भाग तुटून पाणी आत शिरलं, याचा सर्वंकष चौकशी झाली पाहिजे. मी मागणी करतो याची चौकशी झाली पाहिजे.